मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक काल जाहिरात प्रसिद्ध झाली आणि त्यावरून मोठा राजकीय गोंधळ सुरू झाला. विशेषतः शिंदेंच्या या जाहिरातीमुळे भाजप आणि फडणवीसही नाराज झाले. दुपारपर्यंत मोठा दबाव शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांवर आला आणि आज अखेर त्यांना वेगळी नवी जाहिरात द्यावी लागली. बघूया कालपासून नेमकं काय काय घडलं.
राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
चर्चांना उधाण. या जाहिरातीत शिंदेंनी त्यांना फडणवीसांपेक्षा अधिक लोकांची मुख्यमंत्री म्हणून पसंती आहे याची आकडेवारी दिली होती आणि त्यामुळे 2024 साठी ते थेट फडणवीसांनाच आव्हान देत आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. फोटोमुळे अधिक गैरसमज. या जाहिरातीत त्यांनी फडणवीसांचा साधा फोटोही वापरला नाही. त्यामुळे देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असं न प्रोजेक्ट करता देशात नरेंद्र आणि राज्यात शिंदे अशी मांडणी झाली. त्यातच बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंचाही फोटो न वापरल्याने विरोधकांनी टीका केली. दरेकरांची थेट टीका. आणि मग शिंदेंच्या जाहिरातीवर सकाळपासून भाजपने चुप्पी साधली होती, पण आमदार प्रवीण दरेकर यांनी थेट टीका केली आणि मग सगळेच बोलायला लागले. फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाचा त्याग केल्याची आठवण करून दिली आणि त्यानंतर भाजपच्या अनेक आमदारांनीही त्यावरती प्रतिक्रिया दिल्या. फडणवीसांचा कोल्हापूर दौरा कॅन्सल. इकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल माध्यमांशी बोलणं टाळलं आणि मुख्यमंत्र्यांसोबतचा कोल्हापूरचा दौरा प्रकृतीचं कारण देत रद्द केला. पुन्हा एकदा फडणवीस नाराज आहे अशी कुजबूज झाली. बंद दाराआड चर्चा. काल मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक होती, त्यामध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. ही बैठक झाल्यानंतर याच मुद्द्यावर मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये पाऊण तास बंद दाराआड चर्चा झाली आणि त्यानंतर शिंदेंसोबतच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचा बोलण्याचा सूर बदलला. देसाईंची कोलांटउडी, शिंदे एक पाऊल मागे. मंत्री शंभूराज देसाई यांनी तर कहरच केला. जाहिरात कोणी दिली हेच माहिती नसल्याचं सांगितलं. कोणीतरी हितचिंतकाने जाहिरात दिली म्हणत हास्यास्पद बचाव केला. आता कोट्यावधी रुपये खर्च करणारा हा शिंदेंचा हितचिंतक राज्यालाही बघायची उत्सुकता आहे. श्रीकांत शिंदे दिल्लीला रवाना. आणखी एक महत्त्वाची बातमी आली ती म्हणजे मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे तातडीने दिल्लीला रवाना झाले. तिथे ते कोणाला भेटले, काय झालं हे समोर आलेलं नाही. मात्र दिवसभराच्या घटनानंतर त्यांचा दिल्ली दौरा खूप काही सांगणारा ठरला. अखेर संध्याकाळी सुधारित जाहिरात वगैरे देऊ असं स्पष्टीकरण काही मंत्र्यांनी दिलं आणि आज नवी जाहिरात आली, ज्यामध्ये मोदी, शहा, फडणवीस, दिघे, ठाकरे असे सगळ्यांचे फोटो टाकून आणि भाजपला नको असलेले आकडे टाळून प्रसिद्ध झाली. मात्र कालच्या जाहिरातीने जी चर्चा झाली ती झालीच. म्हणतात ना, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.